नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मते. मित्रांनो, तर दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण आता दुधाला अनुदान हे दिलं जाणार आहे अशी घोषणा सरकारकडून आज करण्यात आली आहे. तर नेमकं दुधाला किती अनुदान दिलं जाणार आहे, तसेच ही बातमी नेमकी काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सगळ्यात आधी नेमकी बातमी काय आहे हे आपण पाहूयात.
राज्यातील दूध उत्पादकांना मोठा दिलासा मिळाला आहे. दूध उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेली आहे. याची अंमलबजावणी 1 जानेवारीपासून होणार आहे. दूध दरवाढीसाठी राज्यात अनेक ठिकाणी दूध उत्पादकांकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आता राज्य सरकारकडून दूध उत्पादकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. दूध उत्पादकांना 5 रुपयांचं अनुदान देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे.
सहकारी दूध संघामार्फत.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की आता दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान हे सरकारमार्फत दिलं जाणार आहे, याची घोषणा आज राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेली आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, तसेच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.